नमस्कार, मी गावचा गुरुजी बोलतोय त्या लेकरांसाठी जे स्वप्न पूर्ण करायला झगडतायत आणि ज्यांच्या मागं अजूनही आई वडिलांची तळमळ उभी आहे. एका छोट्या गावातून, एका जिल्हा परिषद शाळेतून शिकलेला मुलगा आज केंद्र सरकारच्या एका नामवंत संस्थेमध्ये कार्यरत आहे. मी बोलतोय माझ्या गावातील माझ्या मित्राबद्दल, ओम जाधवबद्दल. दोन्हीही पाय नसताना ओम जगाशी झुंज देत आहे आणि आपल्या स्वतःच्या देशासाठी काम करत आहे. आज आपण ओमच्या आयुष्याचा प्रवास जाणून घेणार आहोत, त्याच्या प्रेरणादायी गोष्टी ऐकणार आहोत गावचा गुरुजीमध्ये. ओम, सर्वप्रथम तुझं हार्दिक स्वागत.
Thank you.
आज तू आमच्याशी बोलायला आलास त्यासाठी मनापासून तुझे धन्यवाद. <clears throat> मला सांग, तुझं अपंगत्वाचं कारण काय आहे?
<clears throat> मी लहान असताना एक दीड वर्षाचा ज्यावेळेस होतो त्यावेळेस तापीमध्ये इंजेक्शन आणि पोलिओ यामुळे मला अपंगत्व प्राप्त झालं.
तुझं दहावीपर्यंतचं शिक्षण कोण्या शाळेत पूर्ण झालं?
अ, पहिले दोन वर्ष, पहिली ते दुसरी मी पिंपळगाव कोरका येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो.
हम्म.
त्यानंतर तिसरी ते आठवीपर्यंत शासनाच्याच अपंग विद्यालयामध्ये शिकलो आणि त्यानंतर आठवी, नववी, दहावी हे तीन वर्ष जिल्हा परिषद हायस्कूल वाघी येथे शिक्षण पूर्ण झालं माझं.
पुढे तू इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय कसा घेतलास?
तशी मला गणित आणि विज्ञान या विषयामध्ये आवड होती आणि जशी दहावी झाल्यानंतर मग मॅथमॅटिक्स हा ग्रुप अकरावी बारावीसाठी निवडला आणि नंतर आपसुकच इंजिनिअरिंगचा ऑप्शन माझ्यासाठी ओपन झाला.
हं. हं.
बारावीमध्ये असताना मार्क्स चांगले भेटले, स्टेटमध्ये अपंग विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट होतो, त्यामुळे इंजिनिअरिंगला मला H G G S college Nanded येथे ॲडमिशन भेटलं. तिथे चार वर्षाची इंजिनिअरिंग केल्यानंतर गेट नावाची एक एक्झाम असते, त्या एक्झामच्या माध्यमातून माझं I I T Delhi येथे म्हणजे हायर एज्युकेशनसाठी सिलेक्शन झालं.
हं.
म्हणजे I I T दिल्लीमध्ये पुन्हा मी दोन वर्षाचं एज्युकेशन पूर्ण केलं, तर म्हणजे complete M B Tech plus M Tech माझं शिक्षण झालं.
शिक्षण घेताना तुला काही अडथळे आले का?
साहजिकच लाईक दोन्ही पायावरती उभं राहून शकत नसल्यामुळे शिक्षण घेताना, ट्रॅव्हल करताना, प्लस रोजच्या रोज क्लासेस अटेंड करणं, पूर्ण शिक्षण घेणं, that was ते खरंच एक चॅलेंजिंग गोष्ट होती. पण सर्टनली स्वतःबद्दल एक पॉझिटिव्हिटी ठेवून आणि मनामध्ये जिद्द ठेवून कुटुंबासाठी प्लस स्वतःचं एक सन्मानाचं आयुष्य जगावं या उद्देशानं जे आलेले चॅलेंजेस होतं त्यांना ओव्हरटेक करण्याचा सतत प्रयत्न करत राहिलो.
तू आता कोठे कार्यरत आहेस?
अ, केंद्र शासनाची एक अ, नामांकित संस्था आहे CDAC नावाची, जी अ, देशासाठी सुपर कम्प्युटर्स तयार करते. अ, जे सुपर कम्प्युटर्स देशातल्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज केले जातात, जसं वेदर फोरकास्टिंग किंवा मेडिकल डोमेनमध्ये, प्रत्येक डोमेनमध्ये बॅकएंडमध्ये ते सुपर कम्प्युटर्स यूज केले जातात. तर देशासाठी जे सुपर कम्प्युटर बनवणारी जी संस्था आहे CDAC नावाची, सेंट्रल गव्हर्नमेंटची, त्या संस्थेमध्ये ॲज अ शास्त्रज्ञ म्हणून काम करतो.
हां, कोणत्या परीक्षेच्या माध्यमातून तू या संस्थेपर्यंत पोहोचलास?
हां, ही गोष्ट
आमच्या या गावातील विद्यार्थ्यांना थोड्याफार त्या संदर्भात बी सांग.
नक्कीच नक्कीच. ही गोष्ट मला विद्यार्थ्यांसाठी स्पेशली आवर्जून सांगावीशी वाटते. अ, आपण जनरली ऐकतो की अ, सरकारी जॉबमध्ये लागण्यासाठी फक्त काही स्पर्धा परीक्षेच्याच जॉब्स अवेलेबल असतात, असं नाही.
हां.
तर वेगवेगळे अ, वैज्ञानिक संस्था असतात, त्या पण आपल्या स्वतःच्या सेपरेट एक्झाम्स घेतात, त्यांची पण अ, काही सेपरेट एक्झाम्स असतात. तर अशाच प्रकारचे Ministry of Electronics and Information Technology च्या माध्यमातून त्यांनी एक एक्झाम घेतली होती. स्पर्धा परीक्षेच्याच प्रकारची होती, पण ती टेक्निकल डोमेनसाठी होती. मी ज्यावेळेस एम टेक करत होतो I I T Delhi येथे, त्यावेळेस अ, त्याचे फॉर्म वगैरे निघाले होते आणि मी ती एक्झाम दिली होती.
हां.
त्यानंतर त्या एक्झाममध्ये माझं सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर इतर एक्झाम्स होतात त्याप्रमाणे इंटरव्ह्यू वगैरे प्रोसेस झाली. म्हणजे या पूर्ण प्रोसेसमध्ये जवळपास चौदा ते अ, सोळा महिन्याचा कालावधी गेला आणि इंटरव्ह्यूमध्ये पण माझं सिलेक्शन झालं आणि CDAC पुणे या हेडक्वार्टरमध्ये मी सध्या शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर विद्यार्थ्यांसाठी मला एक स्पेशली गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही तयारी करताना फक्त स- अ, ज्या आपल्याला जनरली जसं class one, class two, class three या एक्झाम जसे U P S C, M P S सीच्या माध्यमातून प्रिपरेशन करतात, त्यासोबत सोबतच तुमच्या डोमेन स्पेसिफिक गोष्टीसाठी पण काही एक्झाम्स असतात, तिथे पण तुम्हाला चांगले अपॉर्च्युनिटी भेटू शकतात. फक्त तुम्ही ते थोडंसं एक्सप्लोअर करणं आवश्यक असतं.
सध्या आता तू एक्झॅक्ट काय काम करतोस?
हां, सध्या मी अ, भारत शासनाचा एक खूप मोठा प्रोजेक्ट सुरू आहे, जे नॅशनल सुपर कम्प्युटिंग मिशन म्हणून, त्या माध्यमातून पूर्ण देशभर सुपर कम्प्युटर्सचं जाळं निर्माण करण्याचं एक ध्येय आहे आणि त्या पर्टिक्युलर प्रोजेक्ट्सवरती मी सध्या काम करतो. तर त्या माध्यमातून वेगवेगळ्या टेक्निकल डोमेनमधले लोक, शास्त्रज्ञ झाले, रिसर्च स्कॉलर्स झाले, विद्यार्थी झाले, वेगवेगळ्या संस्थांमधली मधील प्राध्यापक वगैरे झाले, त्यांना संशोधनासाठी या सिस्टमचा यूज होईल. तर या प्रोजेक्टवरती मी सध्या काम करतो.
सध्या गावाखेड्यामध्ये एकच वातावरण आहे, ते म्हणजे नीट आणि जेई. याच्या पलीकडे जाऊन काही आहे का की थोडं गावच्या विद्यार्थ्याला सांगशील का? म्हणजे एक्झॅक्ट मला असं विचारायचं की तुला गावातील विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय सांगावंसं वाटतं?
नक्कीच. खरं तर मी पण एक खेडेगावातलाच विद्यार्थी आहे. जसं आधी सांगितल्याप्रमाणे माझं पूर्ण एज्युकेशन खेडेगावात झालं आणि तो संपूर्ण प्रवास मी स्वतः जगलो आहे. तर विद्यार्थ्यांसाठी स्पेशली मला एवढंच सांगावंसं वाटतं, तुम्ही खेडेगावात आपण जन्मलो, त्या वातावरणात आहोत म्हणून स्वतःला कमी लेखू नका. स्वतःतल्या कॅपॅबिलिटी ओळखण्याचा प्रयत्न करा. कारण जर आपण कन्सिस्टंटली मेहनत टाकली, एक ध्येय मनात ठेवून जर आपण सतत प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. आपल्याला जे आयुष्यामध्ये आपण जे स्व स्वप्न पाहिलेत ते स्वप्न कर पूर्ण करण्याची आपल्यामध्ये नक्कीच ताकद असते. फक्त थोडीशी जिद्द बाळगा, थोडी कन्सिस्टन्सी ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या आईवडिलांचा चेहरा आपल्यासमोर सतत ठेवा. जर ते करत आपण जर मेहनत केली तर मला माझ्या स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला सांगू शकतो मी की यश नक्कीच मिळतं. त्याच्यासाठी हे मॅटर नाही करत की आपण खेडेगावात आहोत किंवा आपण जिल्हा परिषदेच्या बॅकग्राऊंडमधून आहोत. आपण देशासाठी, स्वतःसाठी खूप काही गोष्टी करू शकतो, हे मात्र खरं.
ओम, तुझा प्रवास ऐकून खरंच मन भरून आलं. खरं तर गावातल्या लेकरांसाठी तू एक आदर्शच आहेस. ज्याच्याकडे पाय नाहीत त्याने आकाश गाठलं, हीच खरी प्रेरणा आहे. गावच्या गुरुजीच्या माध्यमातून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, परिस्थिती कधीच अडथळा नसते. भरपूर इच्छाशक्ती हाच आपल्या परिस्थितीशी झगडण्याचा मार्ग असतो. मित्रांनो, आपण सर्वजण मिळून ओमचे आज आभार मानूयात. त्याचा वेळात वेळ काढून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ओमने वेळ दिला, त्याबद्दल gavacha guruji या यूट्यूब चॅनलकडून व इंस्टाग्राम पेजकडून त्याचे खूप खूप आभार.
Thank you.